नमस्कार सर्वांना सस्नेह जय जिजाऊ मी बालासाहेब खौने अध्यक्ष संभाजी ब्रिगेड मंठा आज आपण पंचायत समिती मंठा या ठिकाणी आलेलो आहोत सरकारनं जो काही शासनानं आपल्याला केलेला जो काही पाच दिवसाचा आठवडा आहे तो पाच दिवसाच्या आठवड्यानुसार सध्या पंचायत समितीचा जो काही कार्यालयीन वेळ आहे तो चालू होतो नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला तर चला आता बघू आपण की आज पंचायत समिती या ठिकाणी किती कर्मचारी हजर आहेत तर पहिले आपण रजिस्टर बघू की या रजिस्टर मध्ये आतापर्यंत किती कर्मचाऱ्याची नोंद झालेली तिकडे करायला बघा अद्याप नऊ कर्मचारी इथं कार्यालयीन वेळेमध्ये हजर असताना आपल्याला दिसत आहेत तर समोर बघू आपण कोणकोणते अधिकारी आलेले आहेत कोणकोणत्या टेबलला कोण कोण आहेत म्हणून गट विकास अधिकारी जे काही वर्ग का एक नंबर चे अधिकारी ते सध्या तर हजर नाही नऊ ना चा टाइम झालेला आहे नऊ चा टाइम दिलेला असता नाही शासनाने पाच दिवसाचा हजर नाहीत ज्या पद्धतीनं त्यांनी सर्व सिस्टीम ज्या पद्धतीनं बघा इथं आपल्याला सूचना बघू शकतो आपण की माहिती अधिकाराचा गैरवापर करणाऱ्यांना फौजदारी कारवाई ज्या पद्धतीनं इतके सतर्क राहून जे काही माहिती माहितीचा अधिकार जो सर्वसामान्याचा अधिकार आहे तो सर्वसामान्याच्या अधिकाराच्या संदर्भात ज्या पद्धतीनं हे सगळे इथं लिहून ठेवलेले त्याच पद्धतीने जे काही दुसरे असतात जे महत्वाचे जे काही असतील की ज्या महत्वाच्या सूचना आहेत त्या महत्वाच्या सूचना इथं कुठेही दिसत नाहीत परंतु जे सर्वसामान्यांचा महत्वाचा जो काही अधिकार आहे त्या माहितीचा अधिकार एखाद्याने टाकला तर त्या संदर्भात कशा पद्धतीनं या गोष्टी केल्या जातात आता इथं आपण बघितल्या जातो दुसरी आता आपण ज्यावेळेस इथं दुसरी सूचना बघतो दुसरी सूचना कोणती आहे या कार्यालयामध्ये या परिसरामध्ये धूम्रपान गुटखा तंबाखू खाणे व थुकण्यास सक्त मनाई आहे आणि त्या पद्धतीनं जर आढळून आलं तर पाचशे रुपयाचा दंड आहे या पद्धतीने आपण हे बघितलंय परंतु इथलची परिस्थिती जर आपण पुढे बघितली तर ज्या पद्धतीने यांनी जे काही सूचना दिलेल्या या सूचनेचं सर्वसामान्य पालन होतं का नाही हे आपण आता पुढे बघणारच आहोत हे या कार्यालयाचे ऐकून कर्मचारी आपले प्रा, दि मामा मामाने नऊ वाजून वीस मिनिटाला जे काही त्यांच्या कार्यालयीन वेळे असतो त्या वेळेमध्ये आपल्या पद्धतीनं जो काही कारभार येतो त्या पद्धतीने आपल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे चालवताना आपल्याला दिसतात की ते कधीही आलो होतो आम्ही तर प्रामाणिकपणे आपल्याला जे काही यांची कॅबिनेट व्हिडिओ साहेबांच्या त्या कॅबिनच्या समोर आपल्याला कधीही दिसतात त्यांचं कधीही आम्ही कोणत्याही वेळेस आलो त्या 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 वेळेस आम्हाला हे मामा भेटतात त्यांच्याविषयी आम्हाला कोणतीही तक्रार नाही आपण पुढे बघूया बघा आता या कार्यालय मध्ये नऊ पन्नास नऊ पंचावन्न मिनिट झालेले आहेत नऊ वाजून पंचावन्न मिनिट झाले असताना सुद्धा ज्या पद्धतीने इकडे सगळे जर आपण बघितलं कॅबिन तर कॅबिन मध्ये फक्त दोन एक माळो देवा मा निर्वळ साहेब दोघच नाही हजार आहेत आणि तिसरे त्याच्यानंतर बाकीचे कर्मचारी या संदर्भात जी काही नोंदवई असते त्या नोंदवणीमध्ये अद्याप कोणकोणते गैर गैरहजर आहेत किंवा कोणते गैरहजर राहणार आहेत या संदर्भात अद्यावत केलेल्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपण बघणार आपलं नाव कस बर आता जी काही नोंद होईल त्या नोंद होईलच्या संदर्भात आम्हाला माहिती पाहिजे की नोंद होईल आहे आज कोण कोणते अक्षर कर्मचारी त्या संदर्भात तुम्हाला माहिती असेल आज कोण कोणते कर्मचारी गैरहजर असणार का हो पण कार्यालयीन वेळ किती साहेब कार्यालयीन वेळ साडे नऊ साडे मग आता किती वाजले सर नऊ वाजून पंचावन्न मिनिट झाले जे जे उशीरा आलेले त्या उशिराच्या संदर्भात आलेल्या कर्मचाऱ्याविषयी कोणता शेअर असतो का लेट काही त्याला असतं का त्या पद्धतीने काही असतं का दिलेलं दिलेले आता अद्याप एखाद्या मस्टर दाखवा की त्या मस्टरमध्ये आपण काय करू शकतो की अशा अशा पद्धतीने हे दाखवलेलं आहे वेळ पण कर्मचारीवर आता नऊ वाजून आता किती झाले पंचावन्न मिनिटं झाले आणि तुमचा कार्यालय वेळ साडे नऊ सांगतात तुम्ही तर नऊ पंचावन्न ला आलेले एखादा कर्मचारी जो काही लेट येणारे कर्मचारी या संदर्भात आपण कोणती कारवाई करतात आता कोण कोणत्या कारवाया केल्यात या संदर्भात एखादं उदाहरण आम्हाला दाखवाचं आहे नोटिसा दिलेल्या आहेत का म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही आज आज की दिलेले कर्मचारी प्रत्येक प्रत्येणाला नोटीस देणार आहेत का तुम्ही जवज म्हणजे आता सांगाल तुमचे आता 7 ते 8 कर्मचारी इथं हजर आहेत जे काही उर्वरित जे काही कर्मचारी हजर राहिलेले नाहीत त्या संदर्भात आज जे काही लेट आलेले कर्मचारी इथं त्या लेट आलेल्या कर्मचाऱ्याला तुम्ही काय करणार आहे दंड ते आता बिंदोराव साहेब आल्याच्या नंतर मस्त जे काही उशिरा आले असतील सोयाना त्यांना कारणे टाकून नोटीस दिली दररोज देतात का तुम्ही तुमच्या कार्यालयातून दररोज दिले आजचं उदाहरण नाही आमच्या जवळ मागच्या सात दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीने रेकॉर्डिंग आहे आहे की तुमचा कर्मचारी जो हालचाल रजिस्टर इथून जर बाहेर एखाद्या कर्मचाऱ्याला जायचं असेल तर त्यासाठी हालचाल रजिस्टर असतं की मी त्याची नोंद करावं लागत असती मी या या कामासाठी इथे इथं चाललेलो आहे परंतु असे बरेचसे कर्मचारी काल सुद्धा आम्ही बघितले की जे हालचाल रजिस्टरवर कोणतीही नोंद असताना आम्ही ह्या दौऱ्यावर आम्ही त्या दौऱ्यावर अशा पद्धतीने आम्हाला उत्तर दिलेले मग याचा अर्थ काय समजावं आम्ही सर्वसामान्य नाही यांचे उदाहरण काल सुद्धा आज सुद्धा आता जे काही लेट आलेले त्यांच्यावर कोणती कारवाई करणार हे बघणार कर्मचारी बघा बघा हे कर्मचारी यांच्या समोर जे काही टेबल आहे ते आहे नाव नाव का सगळ्यात महत्वाचे की शासनाने सांगितलेल्या परिपत्रकानुसार आपलं जे काही टेबल असेल त्या टेबला समोर आपलं नाव आणि त्याचबरोबर आयडेंटिटी कार्ड कंपल्सरी असतानाही कोणत्याही कर्मचारी त्यांच्याकडे दाखवू कर्मचाऱ्याने आयडेंटी कार्ड कोणत्याच कर्मचाऱ्याने दाखल नाही कोणत्याही कर्मचाऱ्यांना स्वतःला आपण समजायचं त्याच पद्धतीने यांच कोणतंही आयडेंटी कार्ड नाही एवढंच काय ते बघा जे काय नाव आहे ते नाव खोडलेले आहेत त्याच्यामुळे कसं समज सर्वसामान्य ज्यावेळेस नागरिक आहे सर्वसामान्य नागरिक आल्यानंतर त्यांनी काय समजायचं की नेमकं आम्ही कोणत्या कॅबिनला कोणता अधिकार राहतो हे कोणालाही कळणार नाही एवढीच काय अवस्था आहे तर बघा इथं काही काय झालं होतं टेबल नाही जायच नाही फक्त समोर नाव आहे आणि नाव त्या पद्धतीने ना मोडलेले म्हणजे ही सगळी दुरावस्था आपण या पंचायत समितीची बघतो इकडच्या टेबलला दाखवा हे बघा ही सगळी अवस्था या पंचायत समितीची सगळा भंगा कारभार चालू आहे या दुसरी बघूया दुसऱ्या सगळ्या ऑफिस उघडलेला असते सगळं असते पण जो काही कर्मचारी आहे तो कर्मचारी कोणत्याही कर्मचारी हा वेळेत हजर नसतो एवढंच काय सगळा भोंगर का सीसीटीव्ही कॅमेरे पुढे काय त्याच्याबद्दलची कोणतीही सर्वसामान्य नागरिक ज्या वेळेस येतो गैरव्यवहार इथं होतो त्या संदर्भात सगळं लपवण्यासाठी इथं कुठेही सीसीटीव्हीवर कॅमेरे लावलेले बघा इथं लोटे साहेब म्हणून कनिष्ठ अधिकारी म्हणून आहे परंतु हे बी या टायमाला हजर नाही यावरून ज्यांची दुरावस्था आपल्याला समजून येते जे काय आता सगळ्यात महत्वाचं आहे महत्वाचं घरकुलाच्या संदर्भात सर्वसामान्य नागरिक सर्वांना सर्वा इथं घरकुल मिळाले त्या घरकुलाच्या संदर्भात कोणतीही जर अडचण असेल किंवा त्या संदर्भात काही तक्रार असतील संदर्भात हे जे काही अधिकारी आहेत अधिकारी सध्या झोलस आहेत आणि त्याच्यानंतर हे कर्मचारी दोघर येतात त्यांनी त्यांच्या वेळेमध्ये नऊ वाजून पंचेचाळीस जो काही मिनिट आहे त्या पंचेचाळीस मिनिटापर्यंत ते आलेले आहेत त्यांच्याविषयी आपली कोणतीही सध्या तक्रार नाहीये परंतु याच पद्धतीने आज जसे आले तसे दररोज येतात का या संदर्भात सुद्धा आम्ही लाईव्ह घेणारच आहोत त्यानंतर बघा पाणी पुरवठा विभाग कधी लॉक असतो कधीच हजर नसतात या पद्धतीनं बघा की हे कशा पद्धतीनं कारभार चालू आहे पंचायत दोन सर हे पंचायत दोन विभाग आहे आणि सगळा हा पंचायत दोन विभाग आहे आणि पंचायत दोन विभागामार्फतच सगळा पंचायत समितीचा कारभार चालू होतोय आणि इथूनच काय आदेश निघायचे ते आदेश निघतात कोणावर काय कारवाई करायची कार्यवाही पण ह्याच डिपार्टमेंट मधून निघायची पण तेच कर्मचारी हजर नाही तर कारवाई करणार कोण येऊया आपण बघा सगळ्यात शहत्वाच असत्या कॅबिन मध्ये कधीही आल्यानंतर एक दोन कर्मचारी जर सोडले तर बाकी कोणतेही कर्मचारी हजर राहत नाही विस्तार अधिकारी म्हणून हे टेबल दाखवा विस्तार अधिकारी म्हणून विजय कुमार पाटील आता नऊ वाज दहा वाजले आहेत पण दहा वाजल्यानंतर ही जे काही विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत आहेत हे पाटील साहेब इथे हजर नाही त्याचबरोबर दुसरे कर्मचारी आता अवस्था जर तर बघा काय नाही कशा पद्धतीने सगळा कारभार चालतो हा घोंगला कारभार आपण सर्वजण बघू शकतात त्याचबरोबर तिसरे विस्तार अधिकारी सर्व ते आहेत सर्व ते सुद्धा इथं अद्यापही हजर नाही एवढंच काय जे काही सर येतं नवले सर सुद्धा सध्या जे काही त्या वेळेमध्ये सध्या भदानी साहेब भदानी साहेब नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या अगोदर सध्या आलेले आहेत त्यांच्याविषयी आम्हाला कोणती सध्या तक्रार नाही ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस तक्रार असो त्यावेळेस सविस्तरपणे आम्ही त्यांच्याविषयी सांगू भदानी साहेबांनी आयडेंटी चला कृषी विभाग कृषी विभागाचा सुद्धा दरवाजा आपण जर बघितलं तर दहा वाजून गेलेले परंतु अद्यापही तो बंद आहे बांधकाम विभाग माझ्या सध्या तीन कर्मचारी हजर आहेत पण तिन्ही कर्मचाऱ्याच्या समोर जे काही त्यांचं जे काही पदनाम आहे त्या पदनामाची कोणतीही पाठी आपल्याला इथं दिसत नाही एवढंच काय तर जे काही कर्मचारी म्हणून हजर येतं त्यांच्यावर जे काही शासनाचं जे काही परिपत्रक आहे ते शासनाच्या परिपत्रकानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला आयडेंटिटी कार्ड घालणं हे कम्पलसरी आहे कारण की सर्वसामान्य आलेला नागरिक आणि जे काही इथं कर्मचारी याच्यामधला फरक आपल्याला दिसला पाहिजे आणि तो फरक इथं कुठेही दिसत नाही ना जग अवस्था बघितलं तर एका बाजूला आपल्याला सांगितलेलं आहे बघा नीट इथं कॅमेरा करा बघा जर आपल्याला सांगितलं एका बाजूला काय सांगितलेलं आहे की पाचशे रुपये दंड दिला जाईल गुटखा तंबाखू जर खाल्ली तर आणि जर यांच्याच कर्मचाऱ्यांच्या टेबलवर जर आपली अवस्था बघितली तर या पद्धतीने अवस्था आहे की बघा जर आपण नीट निहाळून बघितलं तर इथं काय सगळे गुटके कुठे येत टेबलवर वर येत एवढी दूर अवस्था या टेबलच्या खालून आणि टेबलची सुद्धा या पद्धतीनं गुटख्याची अवस्था एका बाजूला सूचना द्यायचं आणि सूचना दिल्यानंतर सर्वसामान्य नागरिकासाठी तुम्ही ज्या पद्धतीनं माहितीचा अधिकार एखाद्याने टाकला तर त्याला तुम्ही त्या पद्धतीनं धवसवण्यासाठी त्या ज्या सगळ्या गोष्टी सूचना फलकावर लावतात त्याच पद्धतीनं जी काही दुसऱ्या सूचना फलकावर तुम्ही लावलेली जी काही सूचना आहे ती सूचनेचं पालन कुठेही करताना दिसत नाही तर कारण की सगळ्या बाजूने जर आपण दुरावस्था बघितली तर सगळी ही दुरावस्था अशा पद्धतीनं दिसते त्याच्यानंतर लेखा प्रशासन सहायक म्हणून जे काही कर्मचारी ते कर्मचारी सध्याही दहा वाजून गेले आहेत परंतु अद्याप ते सुद्धा हजर नाहीत आणि जी काही याची अवस्था तर आपण घुटका असन तंबाखू असन त्या पद्धतीनं खाऊन इथं इथं जर बघितलं तर बघा इथं कशा पद्धतीनं लाईव्ह बघत आहोत आपण कशा पद्धतीने यांनी येतं ले एका बाजूला सर्व तुम्ही जे नियम लावतात की आपले कर्मचारी जे काही नियमाचं उल्लंघन करतात त्यांच्यासाठी आपण काय करतात ही सगळ्यात महत्वाची बाब आहे अशा पद्धतीनं एकूण पंचायत समिती आणि पंचायत समितीमधील जे काही चाललेलं सगळं कार्यभार आहे तो आपण आपल्या पद्धतीनं आपल्या डोळ्याने बघू शकतात आता बघा दुरावस्था कशा पद्धतीने या पद्धतीनं दोन कर्मचारी इथं सुद्धा हजर आहेत यांच्या सुद्धा समोर जे काही नाम फलक पाहिजे होतं नाम फलक त्याच्या ना पद्धतीनं कुठेही बदनाम असलेलं नाव हो नाही आणि त्याचबरोबर दोन्ही जे कर्मचारी येतात त्या दोन्ही कर्मचाऱ्यांनी आपलं जे काही आयडेंटी कार्ड जे महत्वाचं कार्ड असते की त्या संदर्भात कोणता कर्मचारी कोणता आहे म्हणून जे सर्वसामान्यांना कळत असते ते कर्मचारी इथं कुठेही त्याच पद्धतीने आयडेंटी कार्ड घातल्या दिसत नाही बघा इधरची दुरावस्था त्याच पद्धतीची ही दुरावस्था सुद्धा आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं गुटखा खाऊन तुकलेला आम्ही कोणाला आरोप करत नाहीत पण सगळ्यात महत्त्वाची बाब ज्या पद्धतीनं तुम्ही सूचना देत आहात सूचना फलक लावत सूचना फलक लावून तुम्ही सर्वसामान्याला ज्या पद्धतीने त्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात पण तुमच्याच कर्मचारी जर अशा पद्धतीने तेच गुटखा खाऊन जर त्या पद्धतीने त्यांच्याच त्यांच्या तर ही दुरावस्था तुम्ही तुमच्या पद्धतीने डोळ्याने आहात सूचना फक्त दाखवण्यापुरते नसून त्या प्रत्यक्ष कृतीत आणण्याचं महत्वाचं काम आपण करू शकतो बघा प्रत्येक जाग्यावर जर पद्धत पद्धतीने अशा पद्धतीनं दुरावस्था यांची आहे तर हे आपल्याला काय ज्ञान शिकवणार आहे स्वतःच्या गुडाखाली अंधार असल्यानंतर दुसऱ्याला काय सांगणार आहे या पद्धतीची सर्व अवस्था आपण पंचायत समितीमध्ये बघत आहोत स्वच्छता भारत मिशन चालू स्वच्छ भारत बघा या ऑफिसला सुद्धा जर आपण बघितलं नीट नाही नीटने बघितलं तर इथं सुद्धा ज्या पद्धतीने ज्या गोष्टी बाबत आपण प्रत्यक्ष बोलत आहोत इकडे प्रत्यक्ष बोलत आहोत आता बघा हो सर्वसामान्यांचे जे काही कागद आहेत जे काही कागद आहेत बघा ज्यांचे काग, काग डॉक्युमेंट दिलेले आहेत त्या डॉक्युमेंट वर थुकलेलं काम जर इदलचे कर्मचारी आणि कर्मचारी जर करत असतील तर या दुसऱ्याला काय पाचलणार या पद्धतीची सर्व दुरावस्था किंवा जी काही अवस्था आहे ती अवस्था या पद्धतीनं सगळ्या पंचायत समितीचे आणि पंचायत समितीचे जे काही कर्मचारी यांनी या पद्धतीने आपल्याला समोर आपल्याला दिसत आहे बघा इथे एकच कर्मचारी हजर आहे बाकीचे कर्मचारी अद्याप वेळे निघून गेल्यानंतरही अद्यापही हजर नाही तर शासनाने वेगवेगळ्या वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळ्या गोष्टीसाठी आपल्याला वेळोवेळी खर्च केलेला जातो पण त्या खर्च केल्यानंतर त्याची दुरावस्था कशा पद्धतीने त्यांची नीट काळजी घेतली जात नाही त्या पद्धतीने त्याची दुरावस्था केल्या जाते हे आपण सगळं उदाहरण या कॅबिनला आल्यानंतर बघू शकतो या पद्धतीचा सगळा कारभार हा पंचायत समिती आणि पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्यावर वास ठेवणारा जो काही मेन अधिकारी म्हणून असतो व्हिडीओ तो व्हिडिओ सध्या हजर नसतो आणि जे काही आयडेंटी कार्ड आहे कोणत्याही कर्मचाऱ्यांनी आयडेंटी कार्ड आज पुढे दिसलेलं नाही कारण की हे सुद्धा कर्मचारी यांच्या सगळ्या मदत सुद्धा आयडेंटी कार्ड हे प्रशासनानं कंपल्सरी केलेलं असून सुद्धा यांनी सुद्धा आयडेंटी कार्ड घातलं नाही याच एवढंच काय आपलं नाव काय सर विजय विजय राठोड आचार साई तुझ्या वेळेस तेव्हापासून आयडेंटी कार्ड तुम्हाला दिलेलं नाही का नाही दिलं नाही का तुम्हाला